विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा परिषद गोंदिया यांचं कंत्राटी ग्रामसेवक 2023ची जी भरती प्रक्रिया होती, तर त्याच्यामध्ये पात्र उमेदवाराची यादी जी आहे तर ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तर त्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. Roll number, registration number, application category, apply category म्हणजे कॅन्डिडेटची category, gender, date of birth आणि उमेदवाराचं नाव आणि मिळालेले टोटल मार्क आणि रिमार्क याच्यानुसार जी यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेले कंत्राटी ग्रामसेवक गोंदिया जिल्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेले हे सर्व उमेदवार आहेत. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्ही जर गोंदिया जिल्हा कंत्राटी ग्रामसेवक जिल्हा परिषद भरती 2023साठी जर परीक्षा दिली होती तर तुम्ही पात्र यादीमध्ये आहात की नाही ते यादीमध्ये चेक करा. कॅटेगरी वाईज ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तर तुम्ही जर गोंदिया जिल्ह्याचा कंत्राटी ग्रामसेवकसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे तर यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं वेळापत्रक पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.